नमस्कार मित्रांनो, मी swatitorsekar eshapruthviमध्ये तुमचं स्वागत करते. कालच्या दिवशी मी असं जाहीर केलेलं होतं की जयशंकर यांच्या कतार भेटीबद्दल मी एक व्हिडिओ बनवेन, परंतु जस्टिन ट्रुडो यांचा राजीनामा त्या अगोदर आल्यामुळे तो व्हिडिओ बनवला नाही. तो आजचा व्हिडिओ जो आहे तो जस्टिन ट्रुडोंवरचा आहे आणि कतारवरचा जो व्हिडिओ मी म्हटलेला होता तो म्हणजे 8 तारखेला 8 जानेवारीला प्रसिद्ध होईल आता. तर हाच तो व्हिडिओ आहे. आणि कतारला जयशंकर यांनी भेट दिली त्याच्यामध्ये काय मोठंसं नाविन्य आहे आणि मी त्याला कतारवरती विजय पताका असं त्याचं नाव का दिलेलं आहे असा तुमच्या मनात प्रश्न असेल. एक ज्याला म्हणतात ना, एक दौर येतो, एक काळ येतो प्रत्येक देशाच्या नशिबामध्ये आणि अर्थातच भारताच्या नशिबामध्ये असा हा काळ आलेला आहे की एकामागून एक यश मिळत गेलं की ते कुठे थांबत नसते मालिका, तसं झालेलं आहे. कतारची गोष्ट सांगायची म्हणजे साधारणपणे 2022 मध्ये कतारनी भारताच्या 8 माजी नाविक दलाच्या आपल्या नेव्हीच्या ऑफिसर्सना त्यांच्यावरती काही आरोप ठेवले. तिथे हे अधिकारी जे आहेत ते निवृत्त होते आणि ते निवृत्तीनंतर ते एका कॉन्ट्रॅक्टवरती कतारमध्ये काम करत होते. हे कॉन्ट्रॅक्ट कसलं होतं तर कतार आणि इटली यांच्यामध्ये पाणबुड्या विकत घेण्याचा एक करार झालेला होता. ह्या करारानुसार ज्या पाणबुड्या येणार आहेत त्या पाणबुड्या ह्या काही आण्विक नाहीत, म्हणजे त्या न्यूक्लिअर पॉवर्ड पण नाहीत किंवा त्याच्यावरती न्यूक्लिअर वेपन्स सुद्धा नाहीत. इटली हा एक नॉन प्रॉलिफरेशन ट्रिटी ज्याला म्हणतो आपण, म्हणजे अण्वस्त्र प्रसार बंदी कराराचा एक स्वाक्षरी केलेला देश आहे. त्याच्यामुळे अशा प्रकारच्या पाणबुड्या ते बनवतच नाहीत. केवळ पाणबुड्या नाहीत, इतरही शस्त्रास्त्र जे आहेत, शस्त्रसामग्री ते ती बनवत नाहीत. त्यामुळे कतारनी ह्या ज्या पाणबुड्या घेतल्या त्याच्याबद्दल न्यूक्लिअर त्या आहेत का किंवा त्यांच्यामध्ये न्यूक्लिअर पॉवर त्यांना दिली गेली आहे का, हे प्रश्न खरे म्हणजे मनात येण्याची गरज नाही. पण कतारच्या ह्या पाणबुड्या त्यांनी विकत घेतल्या त्याच्यासाठी एक कंपनी होती आणि त्या कंपनीची कन्सल्टन्सी जी आहे ती कतारच्या सरकारने घेतली होती. या कंपनीचं काम हे होतं की कतारचे जे अधिकारी आहेत त्यांना ह्याच्यावरती प्रशिक्षण द्यायचं. आपल्याला माहिती आहे की भारताची नेव्ही ही आजच्या घडीला संपूर्ण जगामध्ये 4 नंबरची नेव्ही मानली जाते. अर्थातच आपले जे अधिकारी आहेत ते अतिशय कुशल समजले जातात, निष्णात समजले जातात आणि त्यांच्याकडून प्रशिक्षण घेणं ही एक अतिशय अभिमानाची आणि प्रतिष्ठेची गोष्ट झालेली आहे. त्यानुसार ह्या कतारच्या कंपनीनी या 8 जणांना आपल्या सेवेमध्ये घेतलं होतं आणि काम शांतपणे चाललेलं होतं. अचानक कतारनी एक आरोप केला की हे 8 अधिकारी जे आहेत ते अधिकारी, माजी अधिकारी, हे इस्रायलसाठी आमच्या देशावरती हेरगिरी करत आहेत. आणि हा एक गंभीर आरोप होता. एखादा देश ज्या वेळेला दुसऱ्या देशावरती हेरगिरीचे आरोप करतो ते अतिशय गंभीर असतात, ते कधीही पातळ केले जात नाहीत आणि जो आरोप करणारा देश आहे तो अतिशय गंभीरपणे विचार करूनच असे आरोप करत असतो. आता एकदा हेरगिरीचे आरोप केले गेल्यानंतर या अधिकाऱ्यांना कतारनी ताब्यात घेतलं, त्यांना अरेस्ट केलं, तुरुंगात टाकलं आणि त्यांच्यावरचे खटले चालवले गेले. ही घटना जेव्हा घडली तेव्हा भारत सरकारने सांगितलेलं होतं की ही जी त्यांची जी लीगल प्रोसेस आहे, त्यांची जी कायदेशीर प्रक्रिया आहे, ती प्रक्रिया होईपर्यंत आम्ही वाट बघत आहोत. अर्थातच या अधिकाऱ्यांना योग्य त्या पद्धतीने मदत सुद्धा दिली गेली आणि त्या सगळ्या लीगल प्रक्रियेमधून त्यांच्या न्यायालयाचा निर्णय आला. तो निर्णय हा अतिशय दुर्दैवी निर्णय होता. सर्व अधिकाऱ्यांना फाशी दिली जावी असा निर्णय त्यांच्या कोर्टाने दिला. आता हेरगिरीचा आरोप असल्यानंतर अशा पद्धतीची शिक्षा होणं हे थोडंफार गृहीत धरलं पाहिजे. आपल्याला माहिती आहे कुलभूषण केस आणि त्याच्यामध्ये पाकिस्तान कसा वागतोय ते. तर हा निर्णय आल्यानंतर अर्थातच भारत सरकारला काही ना काही हालचाली करणं भाग होतं आणि भारत सरकारने तशा हालचाली केल्या सुद्धा. अखेर जी डिप्लोमसी ज्याला आपण म्हणतो, राजनैतिक सल्ला मसलत असेल, बैठका असतील, त्या सगळ्या झाल्यानंतर कतार सारखा देश जो आहे त्याला राजी करणं आपल्या कामासाठी ही किती कठीण बाब आहे हे तुम्ही समजू शकता. कतारचं पुन्हा एकदा महत्व सांगते. कतार हा देश हा संपूर्ण इस्लामिक जगाचं नेतृत्व आपल्याकडे यावं म्हणून प्रयत्न करणारा आहे. अर्थातच एक कॉन्झर्वेटिव्ह देश आहे, त्याला आणि इस्लामिक कट्टरपंथांचा त्याला कुठलाही तिटकारा नाही, किंबहुना हे सर्व गट जे आहेत ते कतारमधून ऑपरेट करतात. तालिबानांसारखी संघटना जी आहे ती संघटना सुद्धा दोहामध्ये त्यांनी आपलं ऑफिस उघडलेलं होतं. कतार हाच देश होता ज्यांनी पुढाकार घेऊन तालिबान आणि अमेरिकनांना एका टेबलावर बसवलं. त्यावेळेला तालिबानांच्या हाती सत्ता देण्यासाठी म्हणून ट्रम्प यांनी या बैठकांच्या फैरीच्या फैरी अरेंज केलेल्या होत्या, तुम्हाला आठवत असेल. आणि या बैठकींमध्ये कोण कोण सामील झालेलं होतं? कतार होता, अमेरिका होती, पाकिस्तान होता. अफगाणिस्तानचं तत्कालीन सरकार जे होतं त्यांच्यापैकी कोणालाही त्याच्यामध्ये गुंतवलं गेलेलं नव्हतं. केवळ तालिबानचे जे अधिकारी आहेत तेच तिथे येत होते. इतकंच नाही तर या बैठकांसाठी म्हणून पाकिस्तानच्या तुरुंगामध्ये खितपत पडलेले बारादर यांची सुटका करून त्यांना कतारमध्ये नेण्यात आलेलं होतं. थोड्याफार प्रमाणामध्ये चीन सुद्धा त्या बैठकांमध्ये सामील होता. तेव्हा आपल्याकडचे लोक जे आहेत ते मोदी सरकारला शहाणपणाचे डोस पाजत होते. बघा, तुम्हाला तर काय त्याच्यामध्ये त्या बैठकांमध्ये तुमचा समावेश पण नाही आणि तुमचं काय तर म्हणे ट्रम्प सरकारशी सख्य आहे, पण इतकं करून तुम्हाला अगदीच तुमचं दुर्लक्ष करून तुमचं हे तुमचे जे हित आहे ते बाजूला ठेवलं गेलेलं आहे, अफगाणिस्तानमध्ये तुम्हाला आता स्थान उरलं नाही, अशा पद्धतीच्या टिप्पण्या चाललेल्या होत्या. त्या सगळ्या टिप्पण्या ज्या आहेत त्या मनात ठेवून मोदी सरकार थंड डोक्याने काम करत होतं. असा कतार देश जो अशा प्रकारची बोलणी ही आपल्या देशामध्ये होऊ देत होता, अरेंज करत होता, त्या कतारनी भारताच्या माजी नाविक दलाच्या अधिकाऱ्यांवरती असे आरोप ठेवले हेरगिरीचे आणि त्यांच्या कोर्टाचा निर्णय सुद्धा आला. ही किती गंभीर बाब होती ह्याचं तुम्हाला एक प्रमाण यायला पाहिजे म्हणून ही सगळी बॅकग्राऊंड जी आहे, पार्श्वभूमी आहे जी सांगितली. ह्याच्यानंतर काम सुरू झालं ते आपल्या परराष्ट्र खात्याचं. परराष्ट्र खात्याने ह्याच्यामध्ये भरपूर अथक प्रयत्न केले आणि त्याच्यानंतर गेल्या वर्षी म्हणजे फेब्रुवारी 2024 मध्ये अखेर मोदींनी कतारला भेट दिली. कतारचे जे सर्वे सर्व आहेत त्यांची आणि मोदींची भेट झाली. ह्याच्यानंतरच मित्रांनो काही हालचाली घडू लागल्या आणि त्यानंतर ह्या 8 अधिकाऱ्यांपैकी 7 जणांची आम्ही सुटका करत आहोत असं कतारच्या सरकारने जाहीर केलं. 7 जणांची सुटका झाली, ते मायदेशी सुद्धा आले, ती सगळी प्रक्रिया चालू होती. 8वा मात्र तिथे होता, त्याचं नाव होतं कमोडोर पूर्णेंदू तिवारी. कमोडोर पूर्णेंदू तिवारींची सुटका करायला कतार तयार झाला नाही, कारण ते तिथे मॅनेजिंग डायरेक्टर म्हणून काम करत होते आणि जे काही झालं, जे काही घडलं त्याची सर्व जबाबदारी शीर्षस्थ अधिकारी म्हणून तिवारींवरती आहे असं कतारचं म्हणणं होतं. आपल्या सगळ्या ह्या आरोपांच्या पुष्ट्यर्थ कतारनी असं सांगितलेलं होतं की आमच्याकडे इलेक्ट्रॉनिक मेसेजेस आहेत, म्हणजे त्यांनी सर्व्हायलन्स जरूर केलेला होता असा त्याचा अर्थ दिसतो. आणि मग हे जे सगळे इथून तिथे गेलेले संदेश आहेत त्याचं मुद्रण करून त्यांनी कोर्टासमोर ते हजर केलेले होते. एक लक्षात घ्या, अशा पद्धतीचा आरोप तुम्हाला आता नवीन नाहीये, कारण असेच आरोप अजित डोवल असतील, निखिल गुप्ता असतील किंवा आपले रॉचे प्रमुख जे आहेत ह्यांच्यावरती केले गेले की आमच्याकडे त्यांचे इलेक्ट्रॉनिक मेसेजेस आहेत. हेच आरोप अदानींच्या बाबतीमध्ये OCCRPनी प्रसिद्ध केलेल्या लेखामध्ये सुद्धा म्हटले गेलेले होते की अदानींनी भारतीय अधिकाऱ्यांना लाच दिली, ह्याचे रेकॉर्ड्स आमच्याकडे आहेत. तर हे रेकॉर्ड्स नेमकं कोण सादर करत होतं माहिती नाही, कलेक्ट कोण करत होतं, कतारपर्यंत ते कसे गेले आणि कतारनी ते पेश कसे केले, हे सगळे मुद्दे हे कुठेतरी मनामध्ये ठेवा. ती सगळी ती जी डॉट्स असतात ना, ती कुठेतरी जोडायचे असतात आपल्याला, कधीतरी ते जोडले जातील, स्पष्टपणे जोडले जातील. पण मोदी तिथे गेले, जयशंकर यांची डिप्लोमसी जी आहे, शिष्टाई जी आहे, तिला यश आलं आणि 7 जणांना आपण माघारी आणलं सुद्धा. हाच एक खूप मोठा विजय होता. 8वा अधिकारी मात्र त्याचं काय होणार ह्याच्यावरती प्रश्नचिन्ह होतं. पण मोदींचं सरकार जे आहे ते हार मानणारं नव्हतं. याच सगळ्या काळामध्ये 2024च्या या सगळ्या काळात आपल्याकडे लोकसभेची निवडणूक चालू होती, तुम्हाला आठवत असेल. आणि मग हे असून सुद्धा मोदी सरकारनी आपल्या आशा सोडलेल्या नव्हत्या. 4 जूनला जेव्हा मोदी सरकार येणार हे स्पष्ट झालं, त्यानंतर जून महिन्यातच, म्हणजे त्या अधिकाऱ्यांना सोडवून आणल्यानंतर जवळजवळ 4-4.5 महिन्यांनी जयशंकर पुन्हा एकदा कतारला गेले. ही त्यांची दुसरी व्हिजिट होती आणि तिथे परत एकदा त्यांनी ह्या प्रकरणाला धसाला लावण्याचा प्रयत्न केला असं सांगितलं जातं. तिसरी त्यांची व्हिजिट जी आहे, भेट जी आहे, ती डिसेंबरच्या पहिल्या आठवड्यात, म्हणजे साधारण 8-9 डिसेंबरच्या दरम्यान जयशंकर पुन्हा एकदा म्हणजे तिसऱ्यांदा कतारच्या भेटीसाठी गेलेले आपल्याला दिसतात. आणि यावेळी मात्र परिस्थिती थोडी बदललेली होती, कारण अमेरिकेमध्ये ट्रम्प निवडून आलेले होते. अमेरिकेत ट्रम्प निवडून आलेले होते आणि त्यानंतर कतारशी एक वेगळ्या पद्धतीचे जे बैठका असतील किंवा समन्वय असेल, सामंजस्य असेल, त्याच्यासाठी एक वेगळं दालन उघडलं गेलेलं होतं असं आपण म्हणू शकतो. आणि मग ह्या प्रयत्नांना यश यावं म्हणून इतरही अनेक गोष्टी आहेत. ह्याच काळामध्ये तुम्ही बघा, तो जो काळ जेव्हा ते कतारमध्ये गेले जयशंकर, जेव्हा डिसेंबरच्या पहिल्या आठवड्यानंतर 7 डिसेंबरच्या नंतरचा काळ असेल, त्याच्यानंतरच तालिबानांची आक्रमण सुरू झाली, आठवत असेल तुम्हाला. आणि तिथे आराकान आर्मी बांगलादेशमध्ये घुसली, ती साधारण 16 डिसेंबरच्या नंतर घुसली, तेही तुम्हाला आठवत असेल. तेव्हा ही सगळी ज्या हालचाली आहेत ह्या एकमेकाशी जोडून बघण्याचा प्रयत्न करा, जोडून बघण्याचा प्रयत्न करा.
तालिबानांचं काम महत्वाचं आहे, कारण ते तालिबान जे आहेत ते मुळी कतारशी दोस्ती केलेले आहेत. ते कतारमध्येच त्यांचं ठाण मांडून बसले होते. त्यांचं एकमेव ऑफिस, जेव्हा जगभरामध्ये तालिबानांना कोणी विचारत नव्हतं तेव्हा त्यांचं ऑफिस त्यांनी दोहामध्ये उघडलेलं होतं. तेव्हा अशा तालिबानांशी जेव्हा भारताने समजून घेतलं, त्यांच्या सोबत काम करण्याचा प्रयत्न केला, त्याच्यानंतर भारत आणि कतार यांचे संबंध कसे झाले असतील याचाही विचार करून बघा एकदा. हे सगळं होत असताना मी परवा जो एक व्हिडिओ केला की 24 डिसेंबर नंतर जवळजवळ 4 ते 5 दिवस जयशंकर अमेरिकेत होते. त्यातली काही त्यांचे दिवस ते म्हणे खाजगी भेटीसाठी गेलेले होते. काही ह्याच्यामध्ये ते तिथले राष्ट्रीय सुरक्षा सल्लागार जेक सलिव्हनना भेटले. खरं म्हणजे जयशंकर हे परराष्ट्र मंत्री आहेत. तुम्ही जर का म्हणाल त्यांचे समकक्ष कोण आहेत, तर समकक्ष म्हणून तुम्हाला अँथनी ब्लिंकेन बघायला पाहिजे. पण ते अँथनी ब्लिंकेनला भेटले नव्हते, ते राष्ट्रीय सुरक्षा सल्लागाराला भेटलेले होते तिथे. आणि हा राष्ट्रीय सुरक्षा सल्लागार जयशंकर 29 पर्यंत तिथे होते, त्यानंतर ते भारतात येणार. तर ते भारतात न येता 30, 31 आणि 1 जानेवारी हे 3 दिवस जयशंकर यांनी पुन्हा एकदा कतारमध्ये आपला वेळ त्यांनी राखून ठेवलेला होता. आणि ही चौथी भेट म्हणता येईल आपल्याला. एकाच वर्षामध्ये एक परराष्ट्र मंत्री एकाच देशाला 4-4 वेळेला अशा भेटी देतो, ही फार महत्वाची गोष्ट आहे. मी जो डिसेंबर मधला जो 7-8 डिसेंबर नंतरचा जो काळ होता तो काही केवळ कतारच्या अधिकाऱ्यांना भेटण्यासाठी ते गेले होते असं नाही. दोहामध्ये काहीतरी एक कॉन्फरन्स होती आणि त्या कॉन्फरन्ससाठी जयशंकर गेलेले होते असं वरकरणी दिसता एक कारण दिलं गेलेलं होतं. तेव्हा एकूणच या सगळ्या ज्या 4 भेटी जयशंकर यांच्या झाल्या त्या अत्यंत महत्वाच्या आहेत. चौथ्या भेटीनंतर पुन्हा एकदा माध्यमांमधून चर्चा सुरू झाली की जसं निखिल गुप्तांना अमेरिकेमधून सोडवून आणलं, त्यांच्यावर सुद्धा आरोप काय होते तुम्हाला आठवत आहे? त्यांच्यावरती सुद्धा आरोप हेरगिरीचे होते, त्यांच्यावरती आरोप खुनाचे, सुपारी दिल्याचे होते, वेगवेगळे आरोप. हे इतके गंभीर आरोप आहेत, या गंभीर आरोपांमधून त्यांची सुटका करून त्यांना भारतात आणणं हेही काम सोपं नव्हतं, पण तेही भारताने करून दाखवलं. आता हे जे 8वे अधिकारी आहेत कतारमध्ये अडकलेले पूर्णेंदू तिवारी, ह्यांचं काय होणार ह्याच्याकडे सर्वांचं लक्ष लागलेलं आहे. आणि असं म्हणतात की जयशंकर यांनी या शेवटच्या भेटीमध्ये तेही काम फत्ते केलेलं आहे. तेव्हा भारत जो आहे, मोदी सरकार जे आहे ते आपल्या अधिकाऱ्यांना विसरत नाही, आपल्या ॲसेट्सना विसरत नाही. त्यांच्यावरती जर का गंडांतर आलं असेल, खोटे आरोप केले गेलेले होते आणि ते राजकीय कारणांचे होते, हे अगदी स्पष्ट होतं.
अमेरिकेचे राजकीय हेतू काय होते हे सुद्धा आता सगळ्यांना माहिती आहे, त्याच्याबद्दलही काही बोलण्याची गरज नाहीये. परंतु अशा प्रकारे भारतीय अधिकाऱ्यांना त्या प्रकरणांमध्ये गुंतवून भारताचा हात पिरगळण्याचा प्रयत्न करण्यात आला. त्या सगळ्या दबावाला मोदींनी भीक घातली नाही, ही महत्वाची गोष्ट आहे. तेव्हा यश तर मिळालेलं आहे, यश आपल्या बाजूलाच होतं, कारण हे सगळे पुरावे वगैरे सगळं थूकपट्टी आहे. हे थूकपट्टी आहे हे कशावरून कळलं, तर जस्टिन ट्रुडोंना सत्ता सोडावी लागली. त्यांनी असलेच काहीतरी आरोप केलेले होते ज्याच्यामध्ये कसलीही काही कवडीची किंमत देता येणार नाही, कुठल्याही कोर्टात टिकणार नाही असे आधी आरोप करायचे, लोकांना अटकेत टाकायचं. हे या ट्रिक्स आहेत, या सगळ्या युक्त्या आहेत आणि त्याच्यावरच्या प्रयुक्त्या ज्या आहेत त्या मोदी सरकारला चांगल्या माहिती आहेत. आणि त्याचं निदर्शक म्हणून जयशंकर यांची भेट आणि तिच्याकडे आपल्याला जरूर बोट दाखवता येईल. तुम्ही म्हणाल की हा जो कमोडोर पूर्णेंदू तिवारी यांच्या भेटीचा तरी वृत्त कुठे आलं? ते वृत्त कुठे आलं मी सांगण्याची गरज नाही. ते पुन्हा एकदा पाकिस्तानी मीडियामधून आलं आणि पाकिस्तानी मीडियामधून म्हणजे कोणी असा तसा चॅनेल, डॉक्टर कमर चिमांचं मी नाव तर घेतलेलं होतं, पण त्याही पेक्षा भारतामध्ये राजदूत म्हणून काम केले ते बासित, अब्दुल बासित यांनी सुद्धा हीच माहिती त्यांच्या एका टॉकमध्ये पाकिस्तानी चॅनेलला दिलेली तुम्हाला दिसेल. प्रकरण इथेच थांबलेलं नाहीये, तर मोदी सरकारवर झडझडीत टीका करणाऱ्या सुहासिनी हैदर या पत्रकार महिलेने सुद्धा हीच माहिती दिलेली आहे की कतारमधून तिवारींना सोडवण्यासाठी म्हणून जयशंकर हे तिथे गेलेले आहेत. त्यांच्या हाताला यश आलं की नाही हे हैदर यांनी लिहिलेलं नाही, परंतु त्याचं जे कन्क्लुजन आहे, निष्कर्ष जो आहे तो तुम्ही आणि मी काढायचा आहे. तेव्हा मित्रांनो, एक चढती कमान आहे. काय कुठल्या अडचणीच्या काळामधून आपण मार्गक्रमणा केली याचा विचार करा. 4 जून 2024 ला सगळ्यांच्या हृदयाचे ठोके चुकलेले होते की नेमकं आता काय होणार माहिती नाही. तिथपासून ते आज आता जानेवारीपर्यंत आपण आलो. हा सगळा काळ कसा गेला आणि ह्या सगळ्या काळामध्ये सुद्धा मोदींनी आपल्या धोरणाची दिशा कुठेही बदललेली तुम्हाला दिसणार नाही. त्याची इंटेन्सिटी म्हणजे ज्या तीव्रतेने काम करायला पाहिजे ती तीव्रता सुद्धा त्यांनी सोडली नाही, कुठेही पातळ केली नाहीये. हे त्यांचं यश आहे. आणि हे कधी घडतं मित्रांनो, जेव्हा तुमची कमिटमेंट ही इतकी बळकट असते, महत्वाकांक्षा तुमची इतकी बळकट असते, इच्छाशक्ती जबरदस्त असते, तेव्हाच या गोष्टी घडू शकतात. आणि म्हणूनच एक असामान्य नेतृत्व तुम्हाला आणि मला लाभलं याचा आपल्याला विशेष कौतुक करायला पाहिजे. आपण फार भाग्यवान आहोत आणि त्यांच्यासोबत जयशंकर यांच्यासारखे अत्यंत चाणाक्ष आणि चतुरस्र असे परराष्ट्र मंत्री सोबत आहेत, हीही बाब महत्वाची आहे. तुम्हाला माहिती आहे, मी जॅक सलिवन यांनी भारताला भेट दिली आता आणि त्याची पार्श्वभूमी काय ह्याच्यावरती मी वेगळा व्हिडिओ केलेला आहे. तेव्हा त्याच पार्श्वभूमीवरती आता जयशंकर तिथल्या NSA ला भेटतात, मग NSA इकडे येतो. हे सगळे जे आहे, हे सगळं जे कोडं असेल तर ते सोडवण्याचा मी थोडासा तुमच्यासाठी प्रयत्न केलाय. धन्यवाद. हा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल अशी आशा करते. तुम्हाला आवडला असेल तर ही लिंक शेअर करा, व्हिडिओला लाईक करा, चॅनेलला सबस्क्राईब करा आणि तुमचं सहकार्य माझ्यासोबत कायम राहू द्यात. नमस्कार.